गावातली एक सुगंधी पहाट. मंद वारा वाहत होता. राधा आपल्या अंगणात उभी होती. तिच्या मनात जुन्या आठवणींचा वारा वाहत होता. 10 वर्षांपूर्वी याच अंगणात तिला प्रेमाचा पहिला स्पर्श जाणवला होता, स्वप्नीलच्या नजरेत. स्वप्निल आणि राधा लहानपणापासून एकत्र वाढले. दोघंही शाळेपासून एकमेकांचे जिवलग मित्र होते. खेळताना, अभ्यास करताना, भांडताना, रडताना त्यांचं नातं बहरत गेलं. पण प्रेमाचा रंग केव्हा त्यात मिसळला, हे त्यांनाही कळलंच नाही. कॉलेजमध्ये गेल्यावर दोघांच्या वाटा थोड्या वेगळ्या झाल्या. स्वप्निल मोठ्या शहरात शिकायला गेला आणि राधा गावातच राहिली. सुरुवातीला दोघं एकमेकांशी बोलत होते, पण हळूहळू अंतर वाढू लागलं. स्वप्नीलच्या आयुष्यात नवीन मित्र, नवीन जग आलं आणि राधाच्या मनात एकटेपणाची छाया दाटली. एक दिवस अचानक स्वप्नीलचं लग्न ठरल्याचं कळलं. राधाच्या काळजात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. तिनं फोन उचलला, पण बोलण्याची हिंमत झाली नाही. मनात असंख्य प्रश्न होते. स्वप्नीलने तिला कधीच प्रेमाची कबुली दिली नव्हती, पण तरीही त्याच्याशिवाय आयुष्याची कल्पना तिला अशक्य वाटत होती. 10 वर्ष उलटली. राधा अजूनही गावात होती, पण आता ती एका शाळेत शिक्षिका होती. तिनं आपल्या आयुष्याला एक स्थैर्य दिलं होतं, पण मनात कुठेतरी अजूनही एक हळवी जागा होती, स्वप्नीलसाठी. एका संध्याकाळी अचानक तिच्या घरासमोर एक गाडी थांबली. ती बाहेर आली आणि तिच्यासमोर स्वप्निल उभा होता. चेहऱ्यावर थोडासा थकवा होता, पण डोळ्यांत तीच ओळखीची चमक. "राधा," तो हसत म्हणाला, "कसा आहेस?" तिला शब्दच सापडले नाहीत. एवढ्या वर्षांनी त्याला पाहून तिच्या मनातल्या भावना पुन्हा जाग्या झाल्या. "मी ठीक आहे," ती हळूच म्हणाली. "तू इथे कसा?" "फक्त तुला पाहायला आलो," तो म्हणाला. त्याच्या स्वरात एक वेगळीच भावना होती, पश्चात्तापाची, ओढीची. राधाने त्याच्या डोळ्यांत पाहिलं आणि तिला समजलं, त्यालाही तीच हुरहुर होती, जी गेल्या 10 वर्षांपासून ती सोबत घेत होती. स्वप्निल काही क्षण शांत उभा होता. मग त्याने हळूच सांगितलं, "माझ्या लग्नानंतर सगळं आटोपल्यासारखं वाटलं. पण मनात कुठेतरी सतत एक जाणवत राहिलं, काहीतरी राहिलंय, अधुरं आहे. आणि ते म्हणजे तू. राधा, मला उशिरा समजलं, पण माझं खरं प्रेम फक्त तूच होतीस." राधाच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिला हे ऐकायचं होतं, पण आता वेळ निघून गेली होती. ती काहीच बोलू शकली नाही. त्याने तिचा हात पकडला, "राधा, आपण आयुष्य पुन्हा नव्याने सुरू करू शकतो का?
ती काही वेळ त्याच्या डोळ्यांत पाहत राहिली. मग हळूच हात सोडत म्हणाली, स्वप्निल, प्रेम कधीच संपत नाही, पण कधी कधी आपण त्याला वेगळ्या मार्गाने स्वीकारावं लागतं. मी तुला विसरू शकत नाही, पण आता हे नातं तसंच ठेवावं लागेल. स्वप्नीलने एक दीर्घ श्वास घेतला. त्याला तिच्या निर्णयाचा आदर करावा लागणार होता. तो हळूच निघून गेला. पण त्या संध्याकाळी वाऱ्यात एक वेगळाच सुगंध होता, भूतकाळाच्या आठवणींचा, हृदयस्पर्शी प्रेमाचा आणि न संपणाऱ्या ओढीचा.